तुमच्याकडे आहे. माझं हे चोरलं, माझं ते चोरलं. अरे काय लहान पोराचं काय खेळणं आहे का चोरायला? हाय? आणि काय तुम्ही काय झोपला होता का काय? अरे बरा, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं. पन्नास आमदार जर आपल्या सोबत आले, तेरा खासदार आले, शेकडो हजारो ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरसेवक आले, लाखो कार्यकर्ते आले, मग पक्ष कुणाचा? आणि बाळासाहेबांचा विचार ज्यांच्या बरोबर आहे, शिवसेना त्यांच्या बरोबरच राहणार. आणि म्हणून आपल्याला निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाने पण आपल्या या लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व दिलं आणि त्याची पोचपावती तेव्हा झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना धनुष्यबाण दुसऱ्या नंबर आणि यांची निशाणी कुठं होती? पाचव्या का सहाव्या नंबरला. लोकसभेमध्ये धनुष्यबाण आणि शिवसेना कुणाची हे सिद्ध झालंय आणि त्यामध्ये आपण तेरा जागा लढवल्या, आपल्या सात जागा आल्या. सात जागा म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्ती मतं आपल्याला मिळाली आणि मूळ शिवसेनेचा मतदार आज तुमच्या सोबत आहे. आणि तिकडं आलेलं काय? तिकडं काँग्रेसची वोट बँक आली आहे, तिकडं आलेली सूज आहे. सूज कायम राहते का? झेंडू बाम लावला की सूज गायब. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, धनुष्यबाण आणि शिवसेना बाळासाहेबांचे विचार आज संजय रायमुलकर बरोबर आहेत. आणि त्यामुळे आज आम्ही निर्णय घेतला. सगळी कामं त्यांनी बंद पाडली होती. समृद्धी महामार्ग बंद, जलयुक्त शिवार बंद, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद, विदर्भातला सिंचन प्रकल्प बंद, सगळं बंद. काय चालू? मुंबईतले प्रकल्प बंद, मेट्रो बंद, कारशेड बंद, चालू काय? आणि स्पीड ब्रेकर टाकणार सरकार, स्टे देणार सरकार पाहिलं अडीच वर्ष. आणि होणारे शिवसैनिकांचं खच्चीकरण उघड्या डोळ्याने आम्ही पाहू शकत नव्हतो. संजय रायमुलकर सांगत होते, लवकर काहीतरी करा, लवकर काहीतरी करा. बाबा थांब, आपले योग येऊ दे, झालं की करू. आणि अति झालं. जेव्हा पापाचा घडा भरतो तेव्हा निर्णय घ्यावा लागतो, म्हणून निर्णय घेतला आणि निर्णय घेतला म्हणून प्रकल्प सुरू झाले, समृद्धी सुरू झाला. आज माझ्या लाडक्या बहिणींची योजना सुरू झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही केली, त्याला विरोध केला.
म्हणाले हे चुनावी जुमला आहे, फक्त निवडणुकीसाठी केलेला ही घोषणा आहे. पण जेव्हा दोन हप्ते खात्यात पडले तीन हजार रुपये, लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार काढून घेणार नाही, हे देणार सरकार आहे, दोन्ही हाताने देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही, हे माझ्या लाडक्या बहिणींच्या हप-, खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. पाच हप्ते भरले आम्ही. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही निर्णय घेतला. निवडणुकीचा काळ, आचारसंहितेच्या काळामध्ये आमच्या बहिणींचे पैसे थांबू नये आणि विरोधक तिथं मांजर आडवं घालू नये म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला सांगतो, वीस नोव्हेंबरला जसं मतदान होईल, मतदान झालं रे झालं की डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात जमा होईल, हा विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला आता पैसे वाढवतोय आम्ही. जसं मी म्हणालो दीड हजारावर ठेवणार नाही. तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आम्हाला, लखपती. माझ्या सगळ्या बहिणी लखपती झालेल्या पाहिजेत. जसं मोदी साहेबांनी लखपती दीदी केलं, जनधन योजना केली, ड्रोन दीदी केलं, बेटी बचाओ बेटी पढाओ केलं, महिलांना आत्मनिर्भर आत्मसन्मान देण्याचं काम केलं, तसंच काम आपण करतोय. आणि म्हणून आम्ही आता महायुतीचा वचननामा कोल्हापूरच्या महासभेमध्ये केला. हे दहा सूत्री कार्यक्रम आहे, ये तो फक्त ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये, शेतकऱ्यांना कर्जमाफी, पूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी करून टाकणार. शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार मिळत होते, केंद्राचे मोदी साहेबांचे सहा आपले सहा, ते बारा हजाराचे पंधरा हजार करणार. या राज्यात कुणी उपाशी झोपू शकत नाही, उपाशी पोटी भुकेल्याला राहता कामा नये म्हणून प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये आपण करतोय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला, जसं बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव ला घेतला होता.
विरोधक म्हणतात बेरोजगारांचं काय, पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि दहा लाख प्रशिक्षण भत्ता दहा लाखां दहा लाख युवकांना आणि मुलींना दहा हजार रुपये प्रति महिना देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर पंचेचाळीस हजार गावात बांधण रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतलाय, कारण शेवटी शेतकऱ्याला आपल्याला द्यायचं आहे. अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे आणि शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवरच्या पंपाने शेती करणाऱ्यांना तर आपण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जे घरगुती जे मीटर वापरतात, लाईट वापरतात, त्यांच्या बिलामध्ये तीस टक्के सवलत देण्याचाही निर्णय आपण घेतला. आणि कापूस, सोयाबीन पिकाचे भाव पडतात त्यावेळेस भावांतर योजना लागू करण्याचा निर्णय घेतलाय. जेवढा भाव कमी पडेल वीस टक्क्यापर्यंत तो गॅप भरून काढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आता काय पाहिजे सांगा? एवढं सगळं जर आम्ही निर्णय घेतला नसता, सरकार बदललं नसतं, तेवढं आम्ही करू शकलो असतो संजय. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतोय की आपल्या सगळ्या मेहकरवासियांना या ठिकाणी सगळ्यांनी मिळून आपले उमेदवार संजय रायमुलकर यांना चौथ्यांदा विधानसभेत पाठवायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही निश्चय केलाय ना पूर्ण, आणि म्हणून विरोधकांकडे काहीच नाही शिल्लक, सगळे नुसते अफवांचा बाजार आहे. आणि आपला वचननामा पण चोरलाय त्यांनी. आपण वचननामा केल्यानंतर लाडक्या बहिणींसाठी म्हणाले महालक्ष्मी योजना करू. आम्हाला तुम्ही विचारत होते पैसे कुठून आणणार, आम्हाला सांगत होते हे खोटं आहे. मग तुम्ही खोटे आश्वासन देताय, आमच्या लोकांना फसवताय. जसं राजस्थानमध्ये, जसं हिमाचलमध्ये, जसं कर्नाटकमध्ये आम्ही योजना देऊ, हे देऊ, ते देऊ करून खोट्या घोषणा केल्या आणि सरकार आलं, म्हणाले पैसे नाही हमारे पास, इल्ल नाही, कुछ भी नाही. केंद्राकडे पैसे मागायला लागले, मोदीजींकडे. अरे घोषणा तुम्ही करायची, आश्वासन तुम्ही करायचं आणि पैसे तुम्ही मोदीजींकडे मागायचे. आणि अशा प्रकारच्या फसव्या लोकांपासून आपल्याला यांना दूर ठेवायचं आहे. आणि म्हणून त्यांनी किती कॉपी केली तरी ओरिजिनल ते ओरिजिनल आहे.
कॉपी केलेला माणूस पास होणारा कोण आहे परीक्षेत? पास होणारा कोण आहे? संजय रायमुलकर हे वीस तारखेच्या परीक्षेत तुमच्या आशीर्वादाने प्रचंड मताधिक्याने पास झाल्याशिवाय राहणार नाही असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि मला सगळ्यांनी हात वर करून सांगा की सगळे मिळून संजयच्या मागे उभे राहा, संजयच्या मागे उभे राहा आणि संजयला आशीर्वाद द्या.
मुस्लिम बी बरेच लोक आहेत, मुस्लिम
आणि आम्ही आम्ही योजना केल्या, आम्ही योजना केल्या, त्या योजनेमध्ये योजनेमध्ये आम्ही भेदभाव नाही केला. लाडक्या बहिणीमध्ये हे सगळे आहेत, मराठी पण आहेत, उत्तर भारतीय पण आहेत, साऊथ इंडियन पण आहेत, हिंदूही आहेत, मुसलमान पण आहेत, ख्रिश्चन पण आहेत, सगळे आहे आहेत ना बाबा. योजनांमध्ये आपण दुजाभाव केलाय, सगळ्यांना पैसे मिळाले, हिंदूला मिळाले, मुसलमान मिळाले, सगळ्यांना मिळाले. हा,
मोठ्या संख्येने
आणि म्हणून जे लोकसभेमध्ये मुस्लिम लोकांना घाबरवलं, डराया, धमकाया, संविधान बदलेगा, ये बदलेगा, वो बदलेगा, आरक्षण जाएगा. अभी आप लोग एक बार फंस गए, दोबारा नहीं फंसना, दोबारा नहीं. हम लोग भेदभाव नहीं करते, जो देते हैं दोनों हाथ से खुलकर देते हैं. और इसीलिए आप लोग, संजय रायमुलकर ने कभी जाति पाति का किया है? जाति भेद किया है? ये मुसलमान है इसको मत दो, ये हिंदू है इसको दो, ऐसा किया है? ये बहुत भोला आदमी है. बघ तिकडं म्हणतात देव माणूस आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, एवढे लोक तुम्ही, तुमची जबाबदारी आहे की वीस तारखेला सकाळी उठून आ पहिलं मतदान करायचं, आपल्या नातेवाईकांना सांगायचं. आणि मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतोय, भाऊजीला पण सांगा, चाय नंतर पहिलं मतदान. आणि एवढे लोक जर उतरले ना तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पहिल्या पहिले गेल्या वेळेस किती निवडून आला लीड? बासष्ट हजारचा लीड भेटलाय पट्ट्याला. आता एक लाखाचा लीड भेटू शकतं.
महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा उमेदवार निवडून येऊ शकतो तुम्ही ठरवलं तर. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे आपल्याला सगळ्यांना की वीस तारखेला प्रचंड मताधिक्याने संजयला विजयी करा. आणि फटाके फोडले दिवाळीमध्ये, आणि तेवीस तारखेला यांच्या विजयाचे फटाके फोडायला Eaknath shinde तुमच्या सोबत येईल ही खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, गाणं लॉन्च करायचंय.
लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा, लाडक्या भावाचा.